बघूया काय करते अक्का.
हो, बेसन पीठ घेतलंय.
होय.
जिरं घेतलंय, मिरची घेतली.
पण काय करणार आहे?
भजी करणार आहे.
भज्जी. अय, अक्काच्या हातची भज्जी खाना खावा, लय मस्त असतेत.
भजी करणार.
आज का करते भज्जे?
आज भजी पिल्याचा बंडी या.
पिल्याचा बड्डे? पिल्याचा बड्डे म्हणून करते वय?
हो.
होय.
त्याला खायला करायची.
तुझ्याकडनं गिफ्ट, त्याच्याकडनं पार्टी घ्यायची असती.
आपण आधी द्यायची असती.
होय.
हा, मग त्याच्याकडून घ्यायची.
हे कांदा चिरायचं का असं?
हा.
कांदा परत मिरची,
मिरची, जिरं, ओवा, मग ती घालून मळायचं.
बर. काने पीठ खलवून घेतलं असं.
पीठ पीठ खलिवलंय काय?
कसं खलवलंय? मस्त.
पीठ खलिवलंय.
मग आता काय करायचं?
तेल ओतलंय कढई माझं.
तापलं का?
नाही अजून तापलं. उलटाना बघ तापले का बघ.
तेल तापले का असं बघायचं का?
नाही अजून.
मा गरम मस्त भजी करते. थंडी पण सुटली आमच्या इकडं.
थंडीचं काय बी खावं लागतं गरम गरम करून.
लय मस्त लागतात भजी. असे सोडायचे का भजी?
हे काय असं सोडायचं.
कसं? भाजलं नाही काय अजून?
नाही.
बघा आकाने शिगडीवरती केलेत भज्जी. असं करायचे.
उलटाना नाही का गं?
चिटकून बसले काय खाली? मस्त भजी झाले. भाजले नाहीत का? थंडीच्या दिवसात छान लागतात ना ग?
पोटात दुखन कच्ची काय.
तेल तापलं नाही काय भाजलं?
काय आता काढली.
कशी भाजले तर? हा मस्त.
बघ कसली भाजली.
मस्त भाजले.
मग कशी भाजल्यात.
मस्त. बघ आकाने किती छान भजी केल्यात. आमच्या आकाने भज्जी बनवली. छान केलं आका. ह्यांना खायला खा, तुझ्या लेकाला खायला पाहिजेत काय? इथं बसल्यात आहेत.
हा, वेळ किती खायला.
कसे बसल्यात लेक खाण्यासाठी. <laughs> गरम गरम चारती त्यांची मम्मी त्यांच्या लेकाला.
थंडीचं खावं लागतं.
होय.
हा, म्हणजे बरं वाटतं जरा काय वाय खाल्ल्यावर.
लेकाला गरम गरम खायला करून घालते.
घालती माझी आई आहे.
होय, तुमची मम्मी होय.
मग काय?
माहिती की मला.
तुला आहे का माहिती?
मग काय.
त्यात काढल्यात, खायला द्यायचे आता.
बोल पिल्याला.
झाली काका भजी करून?
हा, झाली ना.
थोडीच केली आज.
थोडीच केली.
हो का, आकाने भजी बनवली. छान आहेत का?
काटपोट.
घे.
ह्याचा बड्डे होता आज.
परतोंडाचा माझ्या बंडी होता म्हणून केल्यात.
त्याला भजी केल्यात खायला. हा का भजी चारते. ह्याचा बड्डे होता. आकाने बनवल्यात त्याच्यासाठी स्पेशल. बघा, बघू शकता. बाय कर.
खा सगळेजण दोन दोन.
धन्यवाद.
बाय कर.
Bye bye.
बनवणार आहे इथं झटकीपट. चला दाखवते आता कशी बनवायची ती. इथं मस्त आपण मुगाची डाळ घेतली भिजवलेली आणि इथं कच्चे शेंगदाणे घेतले. तर चला तर मग सुरुवात करू. शेंगदाणे भाजून घ्यायचे आता. आपले चांगले शेंगदाणे भाजत आले तिथे. थोडेसे लालसर भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजत आता काढून घेऊ. ते धुवून घ्यायची मेथी आपण. तेल टाकून घेतलंय आता. तेल गरम होतं आता. ते लसूण आणि कोथिंबीरीचं वाटण आहे.
इथे भिजवलेली डाळ टाकून घ्यायची आपण. मुगा डाळ टाकून घ्यायची, छान लागते मुगा डाळ हरभरा डाळीपेक्षा. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं. हे पाणी आटूस तर चांगलं आपण भाजून घ्यायची, परतून घ्यायची छानपैकी. आता एकदम सुक्की आणि फडफडीत होती छान. शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं. 2 चमचे आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलं. बघू शकता आपली मेथीची भाजी खूप छान झाली. मस्त पैकी मेथीची भाजी आणि ज्वारीची भाकरी खूप छान लागते. नक्की करून बघा एकदा. बघू शकता आपली मस्त मेथीची भाजी झाली इथं. बघू शकता. थोडंसं पाण्यात आटून घ्यायचं आपली, थोडंसं राहिलं आता. बघू शकता इथं आपली मस्त भाजी झाली आता. मेथीची भाजी साधी आणि सोपी झाली आपली मेथीची भाजी. कशी वाटली नक्की सांगा. कशी वाटली मेथीची भाजी नक्की सांगा. बघू शकता आपली मेथीची भाजी.